नमस्कार मंडळी, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं एक भारतातील सगळ्यात मोठं मैदान होतं आहे आणि पर्व पहिलं झालेलं, पहिलं पर्व कुणी गाजवलं होतं तर मित्रांनो दोन बैलांनी, बकासूर आणि महिब्या. अर्थातच सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे महिब्या कसा आहे आणि महिब्या कुणाबरोबर पळतोय, एकंदरीत कशा पद्धतीनं महिब्याची तयारी चालू आहे हे सगळं बघूया. मी आलो आहे महिब्या आणि सरांना भेटाय. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आता एकदम फिट आहे महिब्या.
हो, झालाय कवर.
किती वर्ष त्याची ट्रीटमेंट चालू होती?
तो आदत असताना भैया ज्यावेळी पंढरीशेठ फडके यांना बिनजोडला दिला होता, कारण ते मला पाठीमागं लागले होते की मला मुंबईला बिनजोडला द्या, म्हणजे तिने हायेस्ट किंमत केली होती.
हम्म. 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 हम्म.
तर म्हटलं काय विकायचा नाही, मग ते म्हटले मला मग बिनजोडला तरी द्या.
हम्म. हम्म.
म्हटलं वर घाटावर कुठं बिनजोड असली तर तुम्हाला देईन, पण मुंबईला काही नको, कारण मुंबईला म्हटलं की मग सगळीच परिचयाची, उगाच एकमेकाचा वाईटपणा नको, म्हणून सासवडला आपण त्यांच्याबरोबर बिनजोड केली.
हम्म. बरं.
ती शर्यत झाली आणि बैल भरून येताना जीवन ड्रायव्हर आणि बबलू चाचा मागं लागली की बल्लीवर एक शर्यत द्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळी पलीकडल्या बाजूला मल्हार आणि बकासूर होता आणि बल्ली आणि महिब्या डाव्या साईडनं होते.
हम्म.
त्यावेळी काना मात्र्यात आमची मार खाल्ला होता, तिने सामना दिला, कुठले नियम धरले काय धरले काय माहीत नाही, पण ती नकळत आम्ही मार खाल्ला होता आणि तिने दिला सामना.
हम्म. हम्म.
त्या दिवशी संध्याकाळपासून बैल लंगडायला लागला.
बरं. त्या शर्यतीपासून बकासूर महाराष्ट्राला कळाला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिब्या म्हणजे संघर्ष योद्धा. त्याच्या एवढा संघर्ष कुठल्या बैलाला आला नाही. आदत वयात झपाटून महाराष्ट्राला टाकणारा बैल. आजही जर आदतमध्ये कोण चांगलं पळालं तर एक उल्लेख होतो की महिब्यागत पळाला.
नाही, बरोबर.
तर ह्याचा संघर्ष थोडं सांगा, नक्की बैलाला झालंय काय आणि कंटिन्यू का असं म्हणजे आजारी पडतोय बैल, काय कारण तुम्हाला सापडलंय?
बैल त्या दिवसापासून आम्ही शेवाळ्याबांच्या माध्यमातून एकदा शिरवळला एक्सरे काढायला घेऊन गेलो.
हम्म.
तिथे शेवाळ्याबा स्वतः हजर होते. एक्सरे वगैरे काढले, तिथं 27 एक्सरे काढले, पण त्या कुठल्याच एक्सरेमध्ये फॉल्ट सापडला नाही.
हम्म.
त्यानंतर इस्लामपूरला एक्सरे काढले, तिथेही फॉल्ट सापडला नाही.
हम्म.
मग बैल काय लंगडायला थांबत नव्हता. मग बैल बराच दिवस बांधून ठेवला. मी कोण म्हणायचं मूळ उतारले काय उतारले, कारण डॉक्टर म्हणायचे की जर हाडाला कुठं काही झालं असलं तर तिथं सूज येणार, पण याला काही पायाला सूज नाही काय नाही.
हम्म.
मग आम्ही 15 एक 20 दिवस 3 आठवडे बांधून ठेवला की बैल लंगडाय थांबायचा, आणि मग लंगडाय थांबल्यानंतर आम्ही मैदान करायचो.
हम्म.
पुन्हा मैदान करून 3 फेरं करून 1 नंबर करून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी बैल लंगडायचा.
हम्म.
त्याचा फॉल्ट तो त्यावेळचा एक होता. मी तुम्हाला आता ते एक्सरे काढले ते दाखवतो.
हम्म.
डॉक्टरांचं म्हणणं म्हणजे फॉल्ट सापडल्यानंतर डॉक्टरांचं म्हणणं आलं की ते कुठंतरी जुळत याच, तुम्ही 15-20 दिवस 3 आठवडे बांधून ठेवायचा, जुळत याचं आणि पळवाय न्यायचा, कारण निदानच कोणाला सापडत नसल्यामुळे काय झालं ते माहीत नव्हतं.
हम्म. बरोबर. हां हां.
आणि आता मे महिन्यात एप्रिलमध्ये वडगावला म्हणजे मैदान झालं, आमच्या आत्ताच्या आमचे विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले, त्यावेळी बावधनचा लक्षांत ते गाडी पळवली, जवळजवळ 3 एक छकड्यानं गाडी घाटाला बसली.
हम्म. हम्म.
आणि पुढं जी आडवी तासं टाकलेली असतात त्याच्यात पाय खालीवर होऊन दुसऱ्या ठिकाणी त्याचे पाठीमागले लिगॅमेंटसारखे ही होती ती कट झाली,
बरं, आणि त्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला होता सीमेला पळवायचा नाही, हाय तसा बैल भरून नेला.
पळवायला. हो,
ते महत्वाचं, तुम्ही अट्टाहास नाही केलं की सीमेला पळवावं म्हणून, हे जाणलं. आता महिब्या तर तुम्ही सांगितलं की असं आजार पण होतं की त्याचं निदानच सापडत नव्हतं, आता सापडले का निदान?
आता निदान 100% सापडले आणि आता काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
म्हणजे कटनावर जरी पळवला तरी माझ्या अंदाजाने काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
पण आमचे आबा, त्याचे गुरु आबांचं डोक्यात असं होतं की त्याला कटनावर आपण एक 2 फेरं काढूया आणि मगच कटनाचे मैदान चालू करूया.
हम्म.
पण ती ह्या पावसामुळे ह्याच्यामुळं आम्हाला काही तो योगायोग आला नाही. मग आता चंद्रहार दादांचा तर फोन आला की पहिल्या मैदानाचा माझा तो मानकरी, मी टेम्पो देतो पाठवून किंवा तिथला करा, त्याचं भाडं देतो, पण बैल सत्काराला इकडं आमच्याकडं आणायचाच.
हम्म. हम्म.
मग आबांच्याकडे गेलो, आबासनी म्हटलं असं असं झालं आहे काय. आबा म्हटले फेरा आपण देऊया, एक फेरा तिथं काढूया, कारण लोक तिथं बरीचशीच येणार, ती म्हणणार एकदा आम्हाला पळवून दाखवा, कारण इथं आमचं एक 2-3 तालमी झाल्या.
हम्म. बरोबर. आणि ते सगळे व्हायरल बी झालं की महिब्या पहिल्या गत पळाला.
हां, 2-3 तालमी झाल्या. मग ती लोकं तशी म्हणणार, मग काय करायचं, तर मग एक फेर आपलं गट नोंदवूया आणि एक पळवूया.
हम्म.
म्हणून आम्ही परवा ही जोडी हे मांडव्याच्या बाळू ड्रायव्हर त्याच्याकडून ते 7 महिन्याचा असतानाच ह्याला घेतला होता.
हम्म. महिब्यागतच आहे,
पण स्पीड आहे, म्हणजे महिब्या एवढं म्हणता येणार नाही, पण लावील, पण महिब्याचं नाव हे राखणार, घरचा साज पळणार.
स्पीड आहे. हा, घरचा साज पळावता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर कसं आहे माहिती आहे का, ह्या प्रवासात तुमचं व्यक्तिमत्वाचं एक सगळ्यात जमेची बाजू, तुम्ही प्रयत्न नाही सोडला, कंटिन्यू बैल चांगलवण्यासाठी प्रयत्न.
प्रयत्न मी तिथं वडगावच्या तिथं बैल लंगडायला लागल्यानंतर मनोहर शेठ संभाजीनगरचे, त्यांच्यातली मुलं माझ्याजवळ आली.
हम्म.
ती म्हटले की आमचा लखन मेलेला जिवंत केला आहे, असा एक डॉक्टर आमच्याकडे आहे.
हम्म.
मला वाटतं ते त्यांचं नाव दिगुळे डॉक्टर.
बर.
मग ते म्हटले की त्यांना फोन लावला तिने, तर ते म्हटले मी 7 दिवसात बैल सरळ करून देतो.
मग मी घरी आलो, घरातल्या सगळ्यांना सांगितलं तर घरातले म्हटले की काही बैल कुठं नेऊ नका, असू दे आपलं नशीब, आपल्या जाग्यावर सरळ करू. मग घरातली सगळी ड्युटीला आपापल्या जाऊन दिली आणि मी सकाळी 10 वाजता बैल भरला आणि 10 दिवस मी संभाजीनगरला गेलो.
बर.
परंतु त्या डॉक्टरांनी खूप प्रयत्न केला. गेल्या गेल्या आम्ही ते रक्त लघवी तपासून ते डॉक्टर म्हटले तसला काही प्रकार नाही, म्हणून तो रिपोर्ट मी आमच्या इथल्या डॉक्टरांना पाठवला, तर त्यांनीही सांगितलं.
हम्म.
मग डॉक्टरांना म्हटलं की मला जाताना ह्या पद्धतीचा नील रिपोर्ट पाहिजे.
हम्म.
मग तिने खूप प्रयत्न केला. संध्याकाळचं 1-2 इंजेक्शन द्यायचे, सकाळी आयडेक्सनं ही बाजू चोळायची, डावी बाजू.
हम्म.
आणि चोळत असताना 10 दिवस झाले तर ते असे चोळत बसले होते.
हम्म. पुढून.
आणि असं चोळताना म्हणजे असं ते मी बैल हा आणि डॉक्टर असे होते.
हां. हां. हां.
मग डॉक्टरांना म्हटलं डॉक्टर काही फरक पडत नाही, मी बैल घेऊन घरी जातो.
हां, हिथं बघ, हिथं
घरी हां घरी जातो म्हटलं तर त्यांना अंगठा असा लावला आणि त्यांची बोटं जी आहेत ही पाठीमाग गेली आणि असं धरून उठली.
पाठीमागं. हां.
आणि तसं उठताना त्यांचं लक्ष माझ्याकडं होतं आणि माझं डॉक्टरांच्याकडं बैलाकडं.
हो. हो.
त्यावेळी बैलांना असा मेटा मोडला, ही बसायला लागली.
हां.
डॉक्टरांना म्हटलं थांबा थांबा, आत्ता हात लावला तिथं हात लावा.
हां.
मग ते पुन्हा असं करायला लागले. तर म्हटलं तिथं नाही, तुम्ही उठताना कसं केलं तर मग पाठीमागं बोटं नेली की बैल बसायचा.
हां, मग तरी नाही पटत. बर.
डॉक्टरांना म्हटलं फॉल्ट इथं पाठीमागं आहे.
आणि तो तुम्हाला कळलाच नव्हता आजपर्यंत?
कुणालाच कळला नव्हता. म्हणजे मी 3 ठिकाणी त्याचे एक्सरे काढले.
हां. हां. हां.
म्हणजे अगदी बेळगावचा डॉक्टर झाले, आरग बेडग झालं, चिकमोहचे आप्पा भोसले झाले, लोकलचे तर काही प्रश्नच नाही, शिरवळ झालं, पण फॉल्ट तिथला सापडला नाही.
हम्म. हम्म.
मग त्या दिगोळ डॉक्टर सापडला.
एकदा सापडला पाव.
मग तिथून मी बैल भरून आलो इकडं.
हम्म.
इथं आल्यानंतर पहिलं एक्सरे काढलं ते आमचे वंजारे डॉक्टर, किल्ले मच्छिंद्रगडचे, अतिशय हुशार.
हम्म.
मग त्यांना फोन करून सांगितलं की डॉक्टर फॉल्ट सापडला, तुम्ही या.
हम्म.
मग ते आले. आल्यानंतर कुठं फॉल्ट आहे तर म्हटलं डाव्या पायाचे तिथं.
हम्म.
ते पुन्हा पाय बघायला लागले.
हम्म.
म्हटले कुठं पायाला हात लावल्यानंतर पाय बैल बसतो वगैरे मला म्हणायला लागले. मी म्हटलं जरा शांत व्हा आणि पाठीमागं बोटं न्या.
हम्म.
अशी बोटं पाठीमागं नेली की बैल बसायचं. मग तिने मशीन बोलवली, एक्सरे काढलं आणि त्या एक्सरेमध्ये बघा असं कट झालेलं आहे,
हम्म. अरे बापरे.
हे कट झालेलं आहे.
अरे बापरे.
आणि पूर्वीचं माझ्या मते हे असावं जुनं, हा म्हणजे हे जी उभी लाईन आहे ही मधीच कट झाली आणि नंतरची हे असावी.
हा. बापरे, पाक हाडापर्यंत गेलेलं आहे. हा. अरे बापरे. हा.
मग पुन्हा तिने प्लास्टर, पुन्हा आम्ही बसलो आणि हे पुन्हा एक्सरे प्लास्टर करून पुन्हा प्लास्टर काढल्यानंतर जुळून आलेलं.
हा. सगळ्या गोष्टी जुळून आल्या. हा.
मग आमचं खरं हाल कधी झालं, ज्यावेळी प्लास्टर केलं त्यानंतर आम्हाला जास्त त्रास झाला, कारण डॉक्टर म्हटले की बैल आहे असं एक वर्षात सरळ होणार, कारण काही गोष्टी शरीराच्या अशा असतात की त्या नॅचरल जुळून येतात.
हम्म. हम्म. काय? हम्म, हम्म.
म्हणजे हे त्याच्यावरनं उदाहरण पहिलं जे वरचं आपण हे झालेलं ते एक 25 एक दिवस बैल बांधून ठेवला की बैल पूर्ण लंगडाय थांबायचं, जुळायला.
बरोबर, करेक्ट. हम्म. ती थोडंसं जुळायचं ना मग.
हां, आणि आपल्याला तिथं फॉल्ट आहे ते माहीत नसल्यामुळं आपण बैल लंगडायचा थांबलाय पळवाय न्यायचं.
हां. हम्म.
पळून आले की पाय आपटून आपल्याला पळताना भान राहत नव्हतं, पाय आपटून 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 पुन्हा त्यात सूट व्हायची.
नाही, बरोबर. हम्म.
मग डॉक्टरनी प्लास्टर म्हटले केलं की 6 महिन्यात कवर होईल, पण प्लास्टर केल्यानंतर अडचण अशी आहे की त्याला बसायला येणार नाही, उठायला येणार नाही. जर बसला तर उठायला येणार नाही, बसताना कसंही अंग टाकून देणार आणि उठायला येणार नाही, माणसं बोलून उठवायला लागेल.
हम्म. हम्म.
म्हटलं करूया प्लास्टर.
हम्म.
आणि साधारणतः आपला एप्रिलपासूनच पाऊस चालू झाला.
बरोबर.
आणि म्हटले प्लास्टर केल्यानंतर मला म्हटले आता सगळ्यात मोठी काळजी भिजू द्यायचं नाही.
बापरे.
मग ते भैया तुम्हाला सांगतो, बैल ह्या मी सकाळी 11 वाजता प्लास्टर केलं आणि मॅडमचा आमचा विषय झाला की बैल अजून बसलेला नाही,
हम्म. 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 हम्म.
बैल अजून बसलेला नाही,
हम्म. हम्म.
जरा मुलाखत चालल्या या, बैल बसलेला नाही अजून, पण जर बसला तर पुन्हा उठणार नाही, तुम्ही कप्पीच आणा.
हम्म. हां. हम्म. हम्म.
मग मी नवीन त्याला उठवायसाठी ती पोटाला बांधून असते की नाही, ती कप्पी आणायसाठी निघालो. तेवढा ती बाहेर निघालो तर ह्या वेळेस बैलांना असा पाय पुढं घेतला, असा डावा पाय, आणि हा पाय पाठीमागं घेत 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 असा बैलानं पाय वाकवला आणि असा लांबडा पाय करून बसला.
बापरे. हम्म.
बसल्यानंतर इतकं समाधान वाटलं.
हम्म.
पुन्हा 9 वाजेपर्यंत आम्ही तसंच होतो.
बरं.
मॅडम आमच्या म्हटले की बैल बसलाय आता, पण जर उद्या उठना बैल तर काय करणार, कारण अंगाला बसून बसून एका बाजूला चट्ट पडणार.
हम्म.
मग म्हटले कप्पी आणा, जाऊ द्या पैसे गेलं ते, आणि उद्या सकाळी 12-1 वाजेपर्यंत जर बैल उठना तर आपण पोरं बोलवूया आणि कप्पी लावून उठवूया.
हम्म. हम्म.
मग 9 वाजता मी निघालो, बैल इथंच बांधला होता.
बरं.
निघालो, बैल टेम्पोपर्यंत जायचं तर माझ्याकडे बघत होता. टेम्पोचं दार उघडलं, लावलं आणि स्टार्टर मारला, तसा बैल एका पायावर धाडसरना उठला
संघर्ष योद्धा म्हणून का म्हणलं जातंय? एवढं बैलाला संघर्ष येऊन आज बैल उभा राहिलाय, त्यात तुमचं मोठं श्रेय आहे आणि महिब्याचं जे म्हणून आपण तो एक जिद्द आहे मालकासाठी उभं राहायची.
आणि उठला. मग त्यानंतर मग त्याचा तोच दिवसातनं 1-2 वेळा बसायचा. आणि पुन्हा पाऊस आल्यानंतर मग रात्रीच आमचं इतकं हाल व्हायचं, दिवसा काही नाही, पण रात्रीच आम्ही काय काय वेळेला आम्ही 4 माणसं घरात, चौघंजण चारी बाजूला कागद धरून रात्रभर थांबत होतो, का तर ते प्लास्टर भिजून द्यायचं नाही, भिजले की डॉक्टर म्हटले विषय संपला.
हम्म. हम्म. असं किती दिवस तुम्ही केलेलं?
असं 1.5-1.75 महिने प्लास्टर होतं.
बापरे.
असा नाही मित्रांनो, हिंद केसरी बैल आहे, आदत वयात अनेक स्पर्धा गाजवलेला बैल आहे. पण ज्यावेळेस बैल अडचणीत असतो त्यावेळेस मालकाने घेतलेली काळजी किती असते, म्हणून आज पुन्हा तयारीत आहे तो बैल. मी म्हणतोय उभा राहिला ह्यातच तुम्ही जिंकलं, कारण पळून त्यानं सिद्ध केलेलं आहे.
जिंकले. मी त्या एका उद्देशानंच औरंगाबादला घेऊन गेलो की आदू बैल आपल्या दावणीला ठेवण्यापेक्षा पळायचं राहू द्या न पळू द्या, त्यानं पळायच्या वेळ पळालाय, आपलं नाव केलंय, फक्त आत्ता चांगल्या स्थितीत आपल्या दावणीला ठेवायचा, आदूमध्ये ठेवायचा नाही, म्हणून बैल घेऊन गेलो.
हां. जिंकलंय त्यानं सगळं. हम्म.
त्याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा, तो निश्चित मी तुम्हाला आज सांगतो या माध्यमातून की त्याला चांगला गॅप मिळाला आहे, ते फॉल्ट होता तो आपल्याला सापडला आहे.
हम्म.
बैलाचा आता कटणाही भैया काय प्रॉब्लेम येणार नाही, माझा मला आत्मविश्वास आहे, कारण तो सांगतोयच मला, म्हणजे सांगतोय त्याच्या डोळ्याकडे जर बघितलं तर तो काय करेल ते माझं मला अंतःकरण.
हम्म. हा. हा. कारण ते तुम्हाला लहानपणापासून बघत आलाय. मी तर असं म्हणेन त्यानं काय करायची बी गरज नाही, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यानं काय केलेलं आहे, त्याचे विक्रम काय आहेत. आदत वयात महाराष्ट्राला बैलगाड्या क्षेत्रात अगदी झपाटून टाकलेला महिब्या होता, तर ते उभा राहायला हेच समाधान मोठं आहे. आणि पळेल तो, सगळ्या चाहत्यांची दुवा होते, म्हणजे महिब्यानं नीट व्हावं, उभं राहावं, अनेक चाहते प्रार्थना करत होते. महिब्याच्या चाहत्यांना काय सांगाल तुम्ही?
महिब्याच्या चाहत्यांना एकच विनंती करेल, तुमच्या ज्या मनातल्या अपेक्षा आहेत तो निश्चित महिब्या पूर्ण करेल, फक्त जरा धीर धरा, शांततेत राहूया, कारण बैल ज्यावेळी मैदानात आपला येतो, तुमचं प्रेम आहे म्हणून प्रेमापोटी आमचा वाघ आला, आमचा वाघ आला, हे जे वाक्य तुम्ही टाकताय तिथं येणारे सगळेच वाघ आहेत, फक्त आपला एकटा वाघ नाही.
बर, वा.
त्यामुळं सगळ्यांच्या बैलांना एकच आपण मान देऊया, किंमत देऊया, आणि त्यातनं जो पळेल तो एक नंबरला जिंकणार आहे आणि निश्चित तुमचं तो समाधान करेल, ही मी तुम्हाला त्याच्या रूपानं आत्ता खात्री देतो.
हां हां. आता मला सर महत्त्वाचं सांगा, बैल जसं मी म्हणतोय संघर्ष योद्धा आहे, बैलाला एवढं सगळे संकट आले होती तरी बैल आज उभा राहतोय, मोठ्या स्पर्धेसाठी सज्ज आहे. पण मला सांगा, ह्या दरम्यान अशी कुठली गोष्ट कळली बैलगाडी मालक म्हणून, ही नवीन जे बैलगाडी मालक आहेत किंवा असे इंजरीत बैल आहे त्यांनी ही गोष्ट करावी, काय सांगाल अशी कुठली गोष्ट?
बैलाचं जोपर्यंत म्हणजे निदान सापडत नाही, म्हणजे निदान त्याचं शोधून काढलंच पाहिजे, कारण आपला तो छंद आहे आणि त्याचं तो पळाला तरच आपली छाती फुगणार आहे. म्हणून अतिशय त्याची काळजी घ्या, त्याच्यावर लक्ष ठेवा, बारकाईनं कुठं नेमका फॉल्ट आहे काय तो शोधून काढा. कारण मला 2.5 वर्ष गेली तो फॉल्ट शोधण्यात. मी अगदी बेंगलोरपासून डॉक्टर बोलवले, म्हणजे बेंगलोरच्या डॉक्टरांची 17,000 रुपये फक्त यायची फी होती, औषध उपचार वेगळे, महिन्यातनं 2 वेळा ते येत होते, म्हणजे खूप पैसा घालवला.
बापरे.
म्हणजे पैसा इतका घालवला की त्याच्यात नवीन बैल आला असता, इतकं पैसा घालवला.
बापरे.
म्हणजे फक्त कसं झालं, मला घरातल्यांनी कोणी विचार नाही की मंडळीने विचार नाही की तुमचा पगार माझा पगार दोघाचं काय करताय, हेही विचार नाही.
हम्म. हम्म.
मुलंही दोन्ही जॉबला, सुनबाई जॉबला असल्यामुळे ज्याचं ते आपलं बघते, पण इतका पैसा घालवला. पण त्याच्यातनं मला समाधान असं की मला तो यश मिळालं.
बरोबर.
आणि ज्यावेळी आदतमध्ये बैल उकरत होता दोन्ही पायानं, त्याच स्टेजला आज दोन्ही पायानं तो उकरतो.
हा. वा वा,
कारण 2.5 वर्षात त्यांना डाव्या पायानं असं
मोठं यश आहे. म्हणून मी सांगतोय, बैल उभं राहणं हेच तुम्ही त्यात लढाई जिंकलेला आहे. बाकी तो त्याच्या ती किमया करेल. आता अजून एक मुद्दा आणि ह्याच्यावर सांगा की बैलाचं शरीर खूप म्हणजे असा बैलच बघायला भेटत नाही. ह्या शरीराचं शरीर आटोपशीर पण खूप अगदी रेखीव बॉडी बिल्डरगत शरीर आहे. तर बरीचशी लोकं तुम्हाला म्हणत असणार की बैल खराब करा, आणि तुम्ही तो प्रयत्न केला पण तो खराबच होत नाही. तर ह्याचं आपण म्हणून शरीराबद्दल काय सांगाल?
मधल्या काळात प्लास्टर ज्यावेळी पायाला होतं त्यावेळी डॉक्टरांनी एक महिन्यानंतर भेट दिली होती. त्यावेळी पूर्णपणे हा प्लास्टरचा पाय आतराई धरण्यामुळं हा जो उजवा पाय आहे तो उजवा पाय पूर्णपणे असा झालेला, म्हणजे त्याच्या ज्या पाठीमागला उंदरनाकी आपण म्हणतो त्या जमिनीला टेकायला आलेला.
हम्म.
ते डॉक्टरांनी बघितलं, डॉक्टर मला म्हटले की बैल पहिला तब्येत कमी करा.
हम्म.
तर म्हटलं डॉक्टर कशा तब्येत कमी करा, नाही वैरण कमी घाला, खुराकच चारू नका.
हम्म.
ही पूर्णपणे त्याला अगदी भाकड जनावर सांभाळते तसं आम्ही हे केलं होतं.
बर.
आणि मग त्याच्यातनं प्लास्टर काढल्यानंतर पुन्हा महिना गेला, पुन्हा प्लास्टर काढल्यानंतर सुद्धा बैल लंगडत होता.
हम्म.
म्हणजे मी इतकं मी रडायचो की एवढं व्याप करून सुद्धा बैल हे होते. तर डॉक्टर मला म्हटले, समजावून सांगितले, त्याच्या पूर्णपणे 1.5-1.75 महिने प्लास्टर असल्यामुळे पायाच्या ज्या लहान लहान हजारो नसा आहेत त्या पूर्ण नसा निकाम झालेत.
हम्म.
त्या नवीन तयार व्हायला महिना 1.5 महिना जाईल.
हम्म.
मग त्यानंतर महिना 1.5 महिना बैल प्लास्टर काढल्यानंतर सर लंगडत होता. बरीच जण म्हणायची की सरांनी फार मोठी चूक केली, म्हणजे जाणते गाडीवान, म्हणजे नावं घेणार नाही, जाणते गाडीवान की प्लास्टरच करायला पाहिजे होतं, पायच तिरका बसला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ॲक्च्युली लोकांना पाय त्याचा क्रॅक झाला आहे का लिगॅमेंट तुटल्या ही लोकांनी समजून घेतलं नाही.
हम्म. आपण म्हणू आपल्या सगळ्यांना जी वैद्यकीय जागरूकता नाही असं म्हणायचं
100% 100%. कारण मला मला बऱ्याच जणांनी सांगितलं की बरीच जण तर आमच्या इथली स्वतः इथली म्हटली की आता बैल चालणार का, म्हणजे पळायचा विषय लांब, बैल चालेल का आता, इतकी गाडीवान मला म्हणत होती.
बैलाबद्दल. हम्म.
म्हणजे त्या सगळ्यांचा ग्रह काय झाला की बैलाचा कुठेतरी पाय क्रॅक झालाय, मोडलाय आणि त्याला प्लास्टर केलंय.
हम्म.
तर तसं काही नाही, एक लहानशी एवढीच लिगॅमेंट आहे ती लिगॅमेंट असे तुमच्या ह्याच्या आपण मी ह्याच्यासाठी भैया 4 बोकडं कापताना तिथं गेलो.
लिगामेंट. हा. होय.
हो, नेमकं काय आहे बघायला.
हां.
मग आपण एक साधं उदाहरण गावठी भाषेत देतो. आपण खटका तिथं बोकड कापल्यानंतर वरती टांगून ठेवतात बघा, इथनं पाय हे करून त्याची ती पाठीमागली लवचिक शिर असते ना, ते तशी तशा प्रकारचे शिर.
हां हां. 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 बर.
म्हणजे अगदी मी उजव्या पायाचा बी एक्सरे काढला, त्याची कशी असते तुम्हाला दाखवतो.
हं.
ही उजव्या पायाची आणि इथं आडवं क्रॅक झालं होतं, हे प्लास्टरमध्ये दिसते बघा, हे बघा ही
तुझ्या पायाची. हां हां हां, ही बरोबर स्पष्ट दिसतोय क्रॅक.
हां. आणि हा इथंही क्रॅक आहे, हा पूर्वीचा असावा,
हा सवा ते आता सगळं जुळून झालेलं आहे क्लिअर.
जुळून आले.
आणि आपण म्हणू सगळ्यांची दुवा, स्पेशली त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांची दुवा, त्यामुळे बैल उभा राहिलेला आहे. आणि मला मी मुलाखत घेण्याचं मित्रांनो कारण महिब्या कसाही पळू, कारण ह्याचा वर्तमान काळ ठरवू शकत नाही, ह्यानं भूतकाळ गाजवून ठेवलेला आहे, त्यामुळे ह्याला गरज नाही की सिद्ध करायची.
बरोबर बरोबर
उभा राहिला ह्यातच जिंकलेला आहे. आणि काय मैदानं तर गाजवण्यासाठी तो लहानपणापासून करिश्मा करत आलेला आहे. आता ह्या दरम्यान थोडं काही गोष्टी बोला आणि हे माहीत असलं पाहिजे सर. काय होतं माहिती आहे का, हे आजार पण असलं का नाही की काय काय वेळेस माणसं असे आंबून जातात की म्हणजे बाप रे काय, म्हणजे मी एवढं प्रयत्न करतोय पण मला ती यश भेटत नाही, त्यावेळेस माणूस खचतो. तुमच्या बाबतीतही झालं असेल.
झाले झाले झाले. मी 2.5 वर्ष म्हणजे खचल्यासारखंच झालं. आणि आबांच्या तिथं ज्यावेळी बैल होता, आबा आमच्या जुन्या ह्याची, आणि तिथं त्यांच्याकडं बैलाला इंजेक्शन एखादं करायचं म्हटलं किंवा गोळी द्यायची म्हटलं की आबांच्या डोळ्यातनं पाणी यायचं.
विचार. हम्म.
म्हणून आबांना म्हणजे मी बैल आबांच्यावर चर्चा करून, बाबा बैल आबा मी औषध उपचार सरळ करायसाठी इकडं आणतो असं म्हणून आणला, आणि इकडं आणला म्हणून सरळ करता मला आला नाही, तर आबाने इतकं व्याप मला करू दिलं नसतं, त्याचा त्याला राहू द्या, नाही तर आबाने हाय असा बसून दावून ठेवला असता.
हम्म. हम्म. बर, दाताला कसं आहे माहिती आहे?
फक्त आत्ता साधाच झाला,
सायराती झाला
अजून त्याचं आहे खरं, त्याचं पळायचं वय आत्ता आलं, आत्ता आलं
आता आला. <laughs> कदाचित आपला हव्यास म्हणू की आपल्याला पळवायचे ती ती रेस्ट त्याला भेटली पाहिजे होती आणि ती निसर्गानंच त्याला दिली.
दिले.
आता मला सांगा सर की सगळ्या गोष्टी तुम्ही जवळनं बघितल्यात, तर स्पेशल काय काय लोक ह्या दरम्यान टीकाही करणार. बघा आम्ही म्हणलो होतो का नाही, आपण मागेही मुलाखतीत म्हणलो होतो चांगली किंमत आली होती, विकाय पाहिजे होता सरांनी, बघा आता बघताय, तुम्हाला उदाहरणं बी देत होती.
हो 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 नाही बरीचशी मला माझ्या जवळची म्हणजे आम्ही जे एकत्र बसाय उठाय असतो ती सुद्धा म्हणायची की ह्याच्या म्हणजे थोडक्यात ह्याच्या गांडीला दात आले, म्हणजे नोकरीचा पैसा मिळते म्हणून ह्याला त्याची किंमत कळना आणि आता काय परिस्थिती, अशी बरीच जण अजून नावं ठेवतात.
हां. हम्म. <laughs> हां. हम्म. हम्म.
पण त्या सगळ्यांचं जे बोललेत म्हणजे माझ्या जवळची बोललेत त्यांना तो 100% इथून पुढच्या काळात म्हणजे माझा मला अंतःकरणापासून आत्मविश्वास आहे, उत्तर देणार तो पाळाच्या रूपाने देणार.
हम्म. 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 हम्म.
मी असं काही त्यांना म्हणणार नाही की तुम्ही असं म्हटलं होता आता माझा बैल पळतोय असं म्हणणार नाही, पण म्हणलीत बरीचशीच.
बर, त्रास होत असेल.
आणि त्यावेळी स्वर्गीय पंढरशेठ फडकेंनी घरी येऊन आपला कॅश पुढे ठेवून बैल मागितला होता.
हां.
पण नाही इच्छा झाली. म्हणजे घरातले म्हटले की तुम्ही जर नादच बंद करणार असला तर करा पैसे, पण जर पुन्हा हा देऊन पुन्हा दुसरी घेत जर बसला तर ह्याच्यापेक्षा जादा पैसे तुम्ही घालवणार पण तुम्हाला वस्तू लागणार नाही, असं मला घरातल्यांनीच सांगितलं, आबांनी सांगितलं. त्यामुळे ते
ह्या दरम्यान मी बघितलं की तुम्ही बैलगाडी मालक नाही तर अख्खं कुटुंब महिब्याला असं एक एकरूप झालेलं आहे.
हो हो हो.
त्यामुळं तुम्ही सांगितलं की की तुमच्या पत्नीचे पैसे जायचे, हे जायचं, त्या कधीही बोलल्या नाहीत. घरचा सदस्य प्रत्येक बैल असतोच, पण हे अख्खं कुटुंब उभं राहिलं ह्या काळात महिब्याबरोबर.
राहिलं राहिलं 100% आमच्या सगळ्या घरातले कुटुंब. म्हणजे आमची मी बैल औरंगाबादला घेऊन गेलो तर आमच्या सूनबाईला माहीत नव्हतं. आणि संध्याकाळी ती 5ला ड्युटीवरून आल्यानंतर इथं बघितलं तर बैल नाही म्हटल्यानंतर ती 8 वाजेपर्यंत रडत होती, बैल इथून घेऊन गेला म्हणून. म्हणजे इतकं प्रेम सगळ्यांचं त्या बैलावर.
आपण कसं म्हणतो सर, म्हातारा माणूस असो, फक्त आपल्या घरी जरी बसलेला असता तरी ती ताकद असती, तशी नंदीच ताकद आहे.
ताकद
कसा का असना, आणि हा तर महाराष्ट्र गाजवलेला बैल आहे. नुसता उभा जरी असला तरी तुमच्या घराला ते घरपण वाढवतोय आणि देतोय.
घरपण घरपण.
महिब्याबद्दल नातं काय आहे तुमचं? आता एवढ्या वर्ष स्ट्रगल, यश बघितलं, अपयश बघितलं, त्याचा आजार पण बघताय, काय नातं आहे तुमचं आणि महिब्याचं?
माझा तो मुलगा असल्यासारखाच मी त्याला, म्हणजे मुलांच्यावरती शिकत असताना जेवढं प्रेम केलं, शिकून जॉबला लागल्यानंतर त्यांचं ते बघायला लागले, पण त्याचं तिसरा मुलगा असं समजून मी त्याच्यावरती प्रेम करतो. आणि त्याचं काय सकाळचं आहे नाही का, खाल्लं नाही का, पाणी पिला नाही, किंवा वैरण खाताना जर वैरण नाही खाल्ली तर लगेच मॅडमांना आमची चर्चा आहे, त्याला पाणी पाहिजे का, म्हणजे इतकं त्याच्यावरती प्रेम, स्वतःचा मुलगा असल्यासारखंच प्रेम.
बरं, तुमचं एक स्टेटस फेमस झालं, एक वाक्य की बैलगाड्यात सगळ्यात मोठं डेअरिंग कोण करणार तर चंद्रहार पाटीलच, त्यांच्यागत दानशूर माणूस होऊ शकत नाही. ती बरचसं वाक्य फिरत होतं.
खरं आहे ते, खरं आहे. म्हणजे त्यानंतर त्या जे त्यावेळी मी म्हटलं होतं की कुठला माईचा पुत्र जन्माला आलेला नाही अजून, की एवढी मोठी शर्यत घ्यायचा, आणि ह्याच्यापेक्षा मोठी शर्यत घेणारा चंद्रादादाने घेतली तरच होईल. आणि त्याचं उदाहरण आत्ता तुम्हाला ताजं 9 तारखेला दिसतंय बघा. अगदी फॉर्च्युनर म्हणजे थार एक नंबरला गेल्या वेळी होती ना, आता फॉर्च्युनर ठेवली. पाठीमागचीही बक्षीस तुम्ही बघितले तर चांगले आहेत. गटाला, प्रत्येक गटाला टू व्हीलर आहे. हे किती मोठी शर्यत म्हणजे तिने घ्यायची.
वा वा,
आणि 250 एकराचा माळ फक्त त्यांच्या इच्छेखातर बैल 100% घेऊन येणार आणि पब्लिक आणि त्यांच्या फॅनच्या इच्छेखातर घरची जोडी त्या मैदानाला पळवणार.
हां, वा वा. आणि महिब्यानं फक्त मैदानात यावं, कारण त्याचे फॅन्स फक्त त्याला मैदानात पळण्याचं म्हणजे आत्ता तर सांगितलं मूल्यमापन होऊ शकत नाही. फाटीवरनं चालत आला तर ते एक वेगळं समाधान असणार की बैल म्हणजे जवळजवळ एवढ्या वर्ष स्ट्रगल करतोय आजारपणातून, पण बैल उभा केला तुम्ही, संघर्ष रात्रंदिवस केला आणि बैल चालतोय फाटीवरनं. हे कुठल्याही मालकासाठी, पळणं तर तो पळलंच, पण कुठल्याही मालकासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. भयंकर त्याच्यासाठी आम्ही त्रास घेतला.
पण ती त्रास घेईल तसं त्याच्यातनं आउटपुट मिळाल्यानंतर आम्हाला थोडं समाधान व्हायला लागलं. मधल्या 2-3 महिन्याच्या काळात फार त्रास झाला. म्हणजे तो सांगून म्हणजे आपण आपल्या पोटक्या मुलासाठी जो त्रास घेतो तो इतरांना सांगण्यात काय अर्थ नसतो, तो स्वतःच घ्यायचा असतो. तसा त्रास घेतला. आमचे चुलत भाऊ आहेत पलीकडलं म्हणजे जुन्या घरात, त्यांचंही वरचेवर वरचेवर सारखं लक्ष. मी कुठं जायचं म्हण डेली एक माणूस बैलापासून आम्ही हलवून दिला नव्हता. अगदी हा चुलत भाऊ आहे आबांचा सक्का मेहुणा, जरी कुठं कारखान्यावर जायचं म्हटलं तर मी त्याला सांगणार की इथं बैलांच्या पशी बस, मी लगेच जाऊन येतो. इतकं काळजी आम्ही तिची घेतली.
बरोबर. शरीर काय सांगाल, कारण तुम्ही आदत वासरं बघताय, हे एक वेगळं शरीर आहे, म्हणजे त्याला एक वेगळी दैवी देणगी दिली की बॉडी बिल्डर, बैलगाड्यातील बॉडी बिल्डर म्हणलं की महिब्या.
खरं आहे ते. म्हणजे जसं जसं आता फेरं जसे बसतील का नाही तसं शरीर आणखीन ओढून येणार त्याचं. म्हणजे आत्ता जे दिसतंय त्याच्यापेक्षा शरीर फेरं बसतील तसे ओढून येणार. आता एक 3-4 फेरं झालीत त्याला.
चांगलं आहे. जास्त वेळ घेत नाही, कारण काय माहिती आहे का, आता पळायला जायचं 9 तारखेला असतं, त्यामुळं महिब्या तर सज्ज आहेत, तुम्ही बी सज्ज आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की तुम्ही लढाई जिंकलेली आहे आणि महिब्यानंही जिंकलेलं आहे. एक आजारपणातून उभा राहिलेला आहे महिब्या आणि तुम्ही त्या संघर्षात उभं राहिलेलं आहे, त्यामुळं पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.
Thank you, thank you,
हे मैदान मी म्हणेन की जसं रुस्तम हिंद केसरीला गाजवलं तसंच गाजवावं. शुभेच्छा आहेतच आणि असंख्य जे महिब्या प्रेमी आहेत त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या दुवा महिब्यावर राहणारच. मी अशी प्रार्थना करतो की महिब्यानं चांगलं उत्तम आरोग्य लाभो आणि नेहमी फाटीत पळताना दिसो, ही विनंती.
thank you, thank you. 100% Sandy तुमचं महिब्यावरती प्रेम करणाऱ्या फॅन्स 100% तो समाधान करेल एवढी मी तुम्हाला या निमित्तानं त्याच्या रूपानं, कारण त्याच्याकडे बघितल्यानंतर तो डोळ्याच्या रूपानं मला सांगतो, मी 100% ग्वाही देतो.
वाह वा वा, हा पळणार आहे,
तोच पळवणार आहे त्याच्याबरोबर घरचा साथ.
वाह, घरचा साज, टेन्शन नाही काय, आहे का नाही? चांगला ही महिब्यागतच दिसतो, तसंच आहे ना?
<laughs> हो हो. फक्त ह्याच्यामुळं त्याच्यामुळं काय झालं, त्याचे 4-5 महिने त्याला बसून ठेवण्यामुळे हाही बसून राहिला आणि त्यामुळे जरा थोडंही झालं, पण आता इथून पुढं होतंय चालू.
हा.
म्हणजे ह्याचं चिक्या मांडव्याचा बाळू ड्रायव्हर आहे की नाही, बाळू ड्रायव्हर करतो 7 महिन्यात असताना बाळून आपल्याला दिलं होतं.
काय नाव आहे याचं? चिक्या. हा हा हा. किती महिन्यात आहे हा?
हा आता 11 महिने झाले
11 महिन्याचा. वा, महिब्यागतच थोडं थोडं दिसणं आलंय. महिब्या असंच असताना तुम्ही बाहेर काढलेला आणि महाराष्ट्राला वेड लावलेलं.
काढल्या काढल्या.
तसा चला, ही जोड एक चांगल्या रीतीने पळेल. ऑल the best आणि धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.